श्री गणपुले दत्त मंदिर खोलगल्ली येथे एकशे चौऱ्याऐंशीवा दत्त जयंती उत्सव साजरा. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने सत्संग भजन संपन्न. धुळे शहरातील खोलगल्ली बांबूगल्ली येथील श्री गणपुले दत्त मंदिर संस्थान असून या संस्थानमध्ये या मंदिरात गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्यानिमित्तानेच आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी सायंकाळी चार ते सहा दरम्यान आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने सत्संग सेवा या ठिकाणी देण्यात आली, ज्यात सत्संग भजन संध्या या ठिकाणी पार पडली. यावेळी या ठिकाणी सत्संग सेवा ही श्री दीपक अद्वैत वृंदाराव व यश लोहालेकर यांनी या ठिकाणी अतिशय सुमधुर आवाजात या ठिकाणी सत्संग भजन सादर केले. श्री दत्त भगवानचे गायनातून या ठिकाणी सादर करण्यात आले, भजन या ठिकाणी सादर करण्यात आले. तर यावेळेस त्यांना तबलावादक मयूर गुरव, सिंथेसायझर तेजस गुरव, ध्वनी संयोजन शर्मा साऊंड आदींचे या ठिकाणी सहकार्य लाभले. तर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी श्री गणपुले दत्त मंदिर संस्थानचे अध्यक्ष धनश्रीताई गरुड, सचिव आनंद कुलकर्णी, उपाध्यक्ष अनुप बनछोड, कोषाध्यक्ष सागर देशपांडे, सहसचिव अभय शेंद्रे, ज्येष्ठ विश्वस्त शरद देशपांडे, व्यवस्थापक माधवराव बापट आदींनी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी या सत्संग सेवेत सहभागी झाले होते. तर सलग दोन ते दिवस चालणाऱ्या या भक्तिमय वातावरणात या ठिकाणी श्री दत्त जयंतीनिमित्त या ठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव हा साजरा केला जात असतो. तर दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य स्वरूपात या ठिकाणी महाआरती, विविध पूजन व तदनंतर महाप्रसाद वाटप होणार असून याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी सचिव आनंद कुलकर्णी यांनी भाविकांना आवाहन केले आहे.
दत्त मंदिर संस्थान खोलगल्ली धुळे तर्फे एकशे चौऱ्याऐंशी वर्ष दत्त जयंती उत्सव यावेळी साजरा होत आहे. या निमित्ताने आठवडाभर आठवडाभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भजन, कीर्तन, नंतर भागवत सप्ताह, महिला मंडळ भजनी मंडळाचं भजन, वारकरी वारकरी भजनी मंडळाचं भजन, शिवाय धनंजय देशपांडे यांचं कीर्तन होणार आहे दत्त जयंती दिवशी. रोज दत्तगुरूंच्या चरणी लघुरुद्राभिषेक सकाळी होत असतो. त्यानंतर गुरुचरित्र पारायण दुपारी होत असतं आणि रविवारी महाप्रसादाने या कार्यक्रमाचा समारोप होईल. एक मंदिर बळवंत वामन गलगुले ब्रिटिशांच्या काळात तहसीलदार असलेले, त्यांनी स्वतःच्या मालकीच्या जागेत स्वखर्चाने बांधलेलं मंदिर आहे. एकशे चौऱ्याऐंशी वर्षाचा मोठा इतिहास या मंदिराला आहे. या मंदिरात केशवदत्त महाराज, मधुसूदन महाराज, नारायणबुवा संभाजी मंदिराचे मठाधिपती रुद्र महाराज यांचं वास्तव्य राहिलेलं आहे. अशा अनेक पवित्र लोकांच्या वास्तव्याने ही भूमी पावन झालेली आहे. इथे नेहमी कार्यक्रम नेहमी विश्वस्त मंडळातर्फे आयोजित केले जातात. भाविकांचा त्याला चांगला प्रतिसाद लाभत असतो आणि याही वर्षी दत्तजयंती उत्सव तेवढाच उत्साहात आम्ही साजरा करत आहोत. आज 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 परिवाराचं संगीत भजन संगीत सेवा दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करण्यात आली.
आज काय होतं आणि आव्हान करून.
हे त्यांचं दुसरं सेवेचं दुसरं वर्ष आहे आणि उद्या देखील रेणुका भजनी मंडळाची सेवा इथे सादर होणार आहे. शनिवारी धनंजय देशपांडे ललितादेवी संस्थानचे मठाधिपती यांच्या कीर्तनानंतर दत्तयज्ञ होईल सायंकाळी. रविवारी महाप्रसाद या कार्यक्रमाची सांगता होईल.